या ठिकाणी त्याने स्पेशल टीम पाठवून खऱ्या अर्थाने खूप दिवस सिडकोला चेअरमॅन नव्हते, परंतु संजय शिरसाटाच्या नावाने आमच्यावर प्रकल्पग्रस्तांवर अन्याय करणारा शिंदेचा मिंधे या ठिकाणी पाठवला आणि प्रकल्पग्रस्तांचे प्लॉट हे त्यांनी बिवणकरच्या नावावर केले. खऱ्या अर्थाने ते प्रकल्पग्रस्तांच्या हक्काचे होते. एकसष्ट हजार चौरस मीटरचा प्लॉट त्याला गेला गेला आणि करोडो रुपयांचा मलिदा त्यांनी खाल्ला. त्यामध्ये आपण बघाल सिडकोचे एम डी विजय सिंघल सुद्धा यामध्ये सामील आहेत. आज आपण बघाल या भागामध्ये अनेक प्रकल्प आहेत, अनेक आहेत, परंतु आजही आमचा प्रकल्पग्रस्त, आमचा या ठिकाणचा स्थानिक उपाशी आहे. आता आपल्या निमित्ताने या भागाला थोडी आशा मिळाली. आपल्या बाळूशेठ असतील, सुधाकर पाटील साहेब असतील, बबनदादा असतील, सतीश पाटील असतील, सगळेच नेते या ठिकाणी बोलले, आमची व्यथा मांडली. परंतु आज कुठेतरी आम्हाला हक्काचा आधार आपल्या आणि शशिकांत शिंदे साहेबांच्या माध्यमातून या भागाला मिळाला असं वाटतंय. आज आपण या ठिकाणी मी काय जास्त बोलणार नाही, आज आम्ही आपल्याला ऐकण्यासाठी आलोय, परंतु ही सिडको ही सर्वसामान्यांची राहिलेली नाही, ही गद्दारांची राहिलेली आहे, मुजोरखोरांची राहिलेली आहे. महाराष्ट्रामध्ये जशी परिस्थिती आहे तशी सिडकोमध्ये सुद्धा आहे. एवढंच या निमित्ताने बोलते आणि आपली आपण जी दिशा आंदोलनाची यापुढे दाखवाल त्या पद्धतीने आम्ही पुढे चालणार आहोत. एवढंच या निमित्ताने बोलते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक नारी सब पे भारी. फक्त शरदचंद्रजी पवार साहेबांच्या आखाड्यातील भारत माननीय प्रदेश सरचिटणीस आपल्या सर्वांचे नवी मुंबई जिल्हाध्यक्ष सन्माननीय पाटील साहेबांना विनंती असेल की आपण संबोधित करावं.
विरुद्ध लढा देणारे आणि तरुणांचे भाग्यविधाते रोहितदादा पाटील, बाला सॉरी सॉरी पवार साहेब, तुम्ही बेलापूर पट्टीमध्ये आल्यानंतर तुम्ही पाटील झाला. बालाराम पाटील, बबन पाटील, भावना गाणेकर.
गावठाण विस्ताराची हद्द फारसं गेलेली नाही. याला कारण म्हणजे साहेब, आपण विधानसभेमध्ये आवाज उठवा. खऱ्या अर्थाने इथली प्रकल्पग्रस्तांची जागा गेल्यानंतर इथं जो चेअरमन येतो तो खऱ्या अर्थाने इथला स्थानिक भूमिपुत्र असला पाहिजे, तरच त्याची जाणीव होणार आहे. कारण आपण बघितलं असेल, एक व्यक्ती जो शिरसाट नावाचा व्यक्ती इथे येतो त्याला या जमिनीबद्दल गंध माहिती नाही आणि तो या सिडकोचा चेअरमन होतो आणि मग काय करतो, तो आल्यानंतर आपल्या जेवढा वेळ भेटाने या ज्या बिल्डरला दिली, आमच्या मूळ गावठाणच्या व्यक्तींना आद्यपर्यंत प्लॉट भेटले नाही, पण या बिल्डराच्या घशामध्ये टाकली. साहेब, अनेक प्रश्न इथं आहेत. आज या बेलावरपट्टीमध्ये अशा खंडामध्ये मोडणारी ही आर्थिक जी उद्योगधंदे होते ते उद्योगधंदे इथनं हलवून गुजरातला नेले, कारण इथलाच नेता दलाल आहे. ही दलाली करून इथल्या कंपन्या बंद करतो आणि बेकाराला खऱ्या अर्थाने येतो. किती कंपन्या होत्या, का बंद पडल्या? इथले उद्योगधंदे, टेम्पो होता, गाड्या होत्या, रेती बंदर होती, का बंद केल्या? कारण इथल्या स्थानिक नेत्याला खऱ्या अर्थाने हे गरज नाही. त्याला गरज फक्त आहे कोणाची? माझ्या कुटुंबाची. माझ्या कुटुंबाचा पोता नाता सर्व निवडून आला पाहिजे आणि या महापालिकेवर, या सिडकोवर दबाव टाकता आला पाहिजे. पण या गरीब जनतेचा ज्या काळीमोड प्रमाणे जमिनी दिल्या त्या जमिनीचा स्थानिक लोकांना फायदा झाला की नाही याचा विचार कोण करत नाही. साहेब, आपण आलात, आम्हाला ताकद दिली. काही दिवसापूर्वी शशिकांत शिंदेच्या साहेबांच्या नेतृत्वाखाली भव्य मोर्चा काढलेला होता. साहेब, मोर्चा इथं कधीच दिसत नव्हता. आज आपण एक सुरुवात नवीन केली. साहेब, तुम्ही आणि शशिकांत शिंदे आम्हाला आवाज द्या. प्रत्येक महिन्याला जरी जर मोर्चा काढायला लागला तरी जनता तुमच्या बरोबर राहील. कारण एवढ्या पस्तीस वर्षाचे प्रश्न आतापर्यंत सुटत नाही. सरकारी अधिकारी, महापालिकेचे अधिकारी गेल्याच्या कातडीचे झाले. त्यांना आम्ही कुठे कुठला पक्षाचा गेला, शिवसेनाचा गेला, शेकाचा गेला, राष्ट्रवादीचा गेला, तिथं सांगितलेले यांची कामं करायची नाही. या अधिकाऱ्यांना पहिला अगोदर धडा शिकवला पाहिजे. साहेब, कायदा हातात घेऊ नये असं म्हणतात, पण शेवटी पोटावर पाय दिल्यानंतर कायद्याची पण मागे पुढे विचार केला जाणार नाही. किती वर्ष वाट बघायची? आम्ही आत्महत्या करायची का? ज्या प्रकारे शेतकरी सरकार सांगतो तुम्हाला पूर्ण कर्जमुक्त करू, तिथं काही करत नाही. बेलावर जमिनी घेतात एअरपोर्ट आता काही दिवसानंतर चालू होणार आहे. आमच्या ज्या नेत्यांनी रक्त दिलं, स्वतःच्या कुटुंबाकडे दुर्लक्ष केलं असे दिबा पाटील, आमची एकच विनंती आहे, ज्या या नवी मुंबईमध्ये एअरपोर्ट होतोय त्याला दिबा पाटलांचं नाव द्या. खरा हक्क आहे तो, आमचा कैवारी आहे तो, आमच्यासाठी रस्त्यावर उतरला. पण साहेब, मला आज सांगायला एवढं दुःख होतोय, आज जे मोर्चा त्या संघटनेमध्ये समितीमध्ये नेते आहेत हे भाजप सरकारचे आहेत, फक्त स्वतःला कामं आणि स्वतःला प्लॉट देण्यासाठी फक्त आहे. साहेब, केंद्रामध्ये सरकार त्यांचं आहे, महाराष्ट्रामध्ये सरकार त्यांचं आहे, मग अडचण कुठे येते दिबा पाटील? साहेब काय काहीतरी गोड बोललेलं आहे, यांना कुठल्या तरी प्लॉट प्लॉट दिलेले आहे, यांना कुठल्या तरी कामाची वर्क ऑर्डर दिलेली आहे, म्हणून ते दिबा पाटलांचं नाव देत नाही. यांना एवढाच हक्क आहे तर द्या राजीनामा पक्षाला सांगा, जोपर्यंत आमच्या दिबा पाटलांचं नाव देत नाही तोपर्यंत आम्ही आपल्या पक्षाचं काही काम करणार नाही. कारण हिंमतच नाही साहेब यांच्यामध्ये, हिंमतच नाही. म्हणून साहेब आपण आलात, आम्हाला ताकद. साहेब खरं सांगतो तुम्हाला, तुम्ही आवाज द्या, शशिकांत शिंदे साहेब नेहमी इथं असतात, तुम्ही पण वेळ द्या आम्हाला या बेलाऊर पट्टीमध्ये सामान्यच्या सामान्य लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्हाला ताकद द्या. आम्ही तुमच्याबरोबर सर्व जनता याच्यापेक्षा बहुसंख्येने उभे राहू. एवढं बोलून मी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदरणीय चंद्रकांत पाटील साहेब, खरं तर एक नारी सबपे भारी, ताईंचं एक म्हणणं आहे की शिरसाटांचा राजीनामा झालाच पाहिजे.
आज आज आदरणीय शशिकांत शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण सर्वजण एकत्रित आलेलो आहोत आणि हा जो लढा आहे तो कोणा पार्टीचा, एका व्यक्तीचा नसून हा इथं असणाऱ्या भूमिपुत्रांचा आहे. आणि भूमिपुत्रांचा विषय हा महत्वाचा असल्यामुळे आपल्याला सर्व इतर मित्र पक्ष यांनी सुद्धा या मोर्चाला पाठिंबा दिला, त्यांचे मी आभार या ठिकाणी व्यक्त करतो. आपण इथं येण्याचं कारण एकच की इथं एक प्रकारचा दुजाभाव केला जातो. जे इथले भूमिपुत्र आहेत, सामान्य लोक आहेत, शेतकरी, कष्टकरी आहेत, ते स्वतःच्या हक्काच्या जमिनीसाठी अनेक वर्षांपासून प्रयत्न करतात. काही दिवसांपूर्वी तुम्ही सर्वांनी बघितलं असेल की आपल्याच या भागातले आगरी समाजात ज्यांचं वय ब्याऐंशी होतं, अशा व्यक्तीने स्वतःच्या हक्कासाठी स्वतःला जमीन मिळावी साडेबारा टक्क्याच्या नियमामध्ये यासाठी आत्महत्या करण्याचा प्रयत्न तिथं केला, तरी सुद्धा त्या व्यक्तीला न्याय मिळाला नाही. असे अनेक लोक आहेत. मग असे लोक म्हणजे सामान्य लोक, आपल्यातली लोक स्वतःचा हक्क घेण्यासाठी जर आत्महत्या करत असतील, आत्महत्या करण्याचा प्रयत्न करत असतील, याचा वाट बघत असतील, मग काही मोठ्या लोकांना जमिनी सहजपणे कशा मिळतात? हे बिवलकर मामाचं जे कुटुंब आहे त्यांच्या इतिहासामध्ये मी जाणार नाही. सहजपणे त्याला दिली जाते आणि इथं असलेल्या लोकांना मन आंदोलन करावं. तर माझा प्रश्न आपल्या सर्वांना की हा जो दुजाभाव केला जातो हा तुम्हाला मान्य आहे का? गरीबाचं ऐकलं जात नाही हे तुम्हाला मान्य आहे का? पैसे पैसे दिल्याशिवाय खूप चांगला प्रतिसाद हा त्या मोर्चाला तुम्ही सर्वांनी दिला. तर आज सुद्धा मोठा मोर्चा काढण्याचा विचार आपण सर्वांनी केला होता, पण परवा मोठा पाऊस आला. काल जोरदार दिवसभर पाऊस होता. शशिकांत शिंदे साहेबांना मी फोन केला. शशिकांत शिंदे साहेबांचं पण मत हेच आलं की जेव्हा सरकारकडनं रेड अलर्ट दिला जातो, जेव्हा पाऊस मोठ्या प्रमाणात होतो, तेव्हा अशा प्रकारे मोर्चा काढण्यापेक्षा आपण सहजपणे जे येतील ते येतील त्या लोकांना घेऊन अधिकाऱ्यांपर्यंत आपण जाऊ आणि आपलं जे म्हणणं आहे ते त्यांच्या समोर तिथं मांडू. आज याला मोर्चा समजू नका, याला फक्त एक ठिणगी समजूया. पण या छोटी ठिणगी जी तुम्ही आपण सर्वांनी मिळून इथं आज लावलेली आहे ती विझवायची का ती वाढवत ठेवायची, पूर्णपणे अधिकार हा त्या अधिकाऱ्यांच्याकडे आहे. कारण आपण कशासाठी इथं आलोय? तुम्हाला तुमचा हक्क देण्यासाठी. आणि जो भ्रष्टाचार झाला पाच हजार कोटी रुपयाचा, सरकारी जमीन बिवलकरांना त्या ठिकाणी दिली, ती परत एकदा सिडकोकडे यावी आणि त्या माध्यमातून तिथं गरीबाला जास्तीत जास्त यावी अशी विनंती आणि आमच्या सर्वांची त्या ठिकाणी मागणी आहे.
आणि त्याच्यासाठी आज आपण सर्वजण जाऊया, बघू अधिकारी काय म्हणतात ते बघूया. आणि जर अधिकाऱ्यांनी आज आपलं ऐकलं नाही तर मग गणपती उत्सव झाल्यानंतर आपण याच्यापेक्षा, हा तर मोर्चा नाहीच आहे, पण मला असं वाटतं की कमीत कमी वीस पंचवीस हजार लोकांचा मोर्चा हा आपण गणपती झाल्यानंतर तिथं तुमच्या सर्वांच्या हक्कासाठी करू. एक तर हा भ्रष्टाचाराचा मुद्दा आहेच, पण त्याच्याच बरोबर शशिकांत शिंदे साहेब यांनी काही दिवसांपूर्वी जे आंदोलन केलं होतं, मोर्चा काढला होता, त्याच्यामध्ये सुद्धा सगळे मुद्दे, असे सर्व मुद्दे एकत्रित करून आपण गणपती उत्सव झाल्यानंतर त्या ठिकाणी मोर्चा काढूया. त्यामुळे या पाच हजार कोटीचा जो भ्रष्टाचार झालाय तो जो आपण सर्वांनी मिळून उघडकीस आणलेला आहे त्याच्यावर आजच सरकारकडनं आणि अधिकाऱ्यांकडनं निर्णय हा दिला गेला पाहिजे असं आमच्या सगळ्यांची मागणी आहे. कारण का सहजपणे भूखंड हा एका व्यक्तीला दिला जातो, शिरसाट नावाचे मंत्री तिथं आणले जातात. कोड ऑफ कंडक्ट आचारसंहिता लागण्यापूर्वी दोन हजार चोवीसशे पंधरा दिवस आधी खास काम शिरसाटांना दिलं जातं की जा तिथं जा आणि एक सही कर, आणि सही केल्यानंतर कदाचित उद्या जर हे काम तू चांगलं केलं तर उद्या आपलं सरकार आलं तर तुला मोठं मंत्रीपद देऊ, असं कदाचित चर्चा तिथं झाली असावी. म्हणून शिरसाट जेव्हा इथं आले, गाजावाजा झाला, बँडवाजा लावला आणि पहिल्या बैठकीत गरिबाचं काम न करता पहिलं काम कुठलं केलं असेल तर ही पाच हजार कोटी रुपयाची जमीन ही बिवलकरांना तिथं दिली गेली. आमचे अनेक प्रश्न आहेत. आमचे प्रश्न असे आहेत की ही जमीन पूर्वी कोणाच्या नावाने होते, नंतर ही एका व्यक्तीला का दिली जाते? एकोणीसशे चौऱ्याण्णव, एकोणीसशे पंच्याण्णव, दोन हजार दहा आणि दोन हजार तेवीस या चार ते पाच वेळा इथं असणारे जे आयुक्त होते, ते सिडकोचे जे प्रमुख होते, त्यांनी हा प्रस्ताव का नाकारला? दिघेकर नावाचे जे अधिकारी होते दोन हजार तेवीस ला त्यांनी सुद्धा या प्रस्तावाला नकार दिला. पण तरी सुद्धा काम जर होत असेल तर कुठल्या लॉच्या अंतर्गत ही जमीन दिली असा प्रश्न आम्ही इथं अधिकाऱ्यांना विचारणार आहोत. आणि जो लढा आपल्या पूर्वजांनी डी वाय पाटील साहेबांनी त्या ठिकाणी आपल्या सर्वांच्या हक्कासाठी तो लढा त्यावेळेस लढला होता, तो श्रीमंतासाठी नव्हता, तर तो गरिबासाठी होता. आणि तो लढा जर तुमच्या सर्वांसाठी तिथं लढला गेला असेल, आज त्यांचं नाव काही नेते आणि खास करून सत्तेतले नेते फक्त भाषणासाठी वापरतात, पण ज्यांच्यासाठी त्यांनी तो लढा लढला होता म्हणजे सामान्य लोक यांना न्याय हे त्यांच्या विचारानेच आपल्या सर्वांना त्या ठिकाणी द्यायचंय. कारण डी वाय पाटील साहेबांचं कार्य हे खूप मोठं होतं, त्यांचं काम हे खूप मोठं होतं, खूप मोठे नेते होते. त्यामुळे त्यांच्या विचाराने त्यांनी त्यावेळेस जो लढा त्यांच्यासाठी लढला, आज तोच लढा आपण सर्वजण लढत आहोत. तर मी इथं आलात त्यासाठी मी मनापासून आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि शशिकांत शिंदे साहेबांना मी विनंती करतो की आपल्या सर्वांना संबोधित करावं. आणि शशिकांत शिंदे साहेबांनी संबोधित केल्यानंतर आपण सर्वजण सिडकोच्या ऑफिसकडे जाऊ आणि मग आमच्याकडे दहा बारा लोक हे तिथं जाऊन त्या अधिकाऱ्यांबरोबर चर्चा करतील आणि बाहेर येऊन आपल्या सर्वांना आम्ही सर्व सांगू की काय झालं, कसं झालं आणि मग नंतर आपण किती मोठा मोर्चा काढायचा का नाही काढायचा हे आपण बैठकीनंतर त्या ठिकाणी ठरवू.
महाविकास वतीने सिडकोच्या भ्रष्टाचाराबद्दल आणि स्थानिक भूमिपुत्रावर होणाऱ्या अन्यायाच्या बाबतीत आयोजित केलेल्या या मोर्चाला उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवारांच्या पक्षाचे सरचिटणीस माझे सहकारी रोहितजी पवार, शिवसेनेचे प्रमुख बबनराव पाटील, शेतकरी कामगार पक्षाचे प्रमुख बाळारामजी पाटील, प्रतीकजी पाटील, भावनाताई कानेकर, चंद्रकांतजी पाटील, सतीशजी पाटील, सर्व पक्षाचे उपस्थित सर्व नेते मंडळी, उपस्थित कार्यकर्ते बंधू भगिनींनो, एकवीस जुलैला आपला एक मोर्चा निघाला. या सिडको आणि महानगरपालिकेवर पहिला मोर्चा आपण काढला. तो मोर्चा स्थानिक भूमिपुत्रांच्यासाठी होता. तो मोर्चा सिडकोने भरमसाठ लावलेल्या घराच्या किमती विरोधात होता. तो मोर्चा गावठाण आणि अनधिकृतपणे बांधकाम केलेल्या नोटिसा मारला त्याच्याबद्दलचा होता. त्यानंतर आज दुसरा मोर्चा दुसरा मोर्चा स्थानिक भूमिपुत्रांच्या अन्यायाच्या संदर्भात वाचा फोडणारा निघतोय. यामध्ये मी अभिमानाने सांगेन की स्थानिक भूमिपुत्रांचा विषय सत्य कोणी घेतला असेल खरं म्हटलं तर मोर्चा मोठा काढायचा होता, तयारी सुरू केली होती, परंतु गेल्या काही दिवसापासून पाऊस ज्या पद्धतीने पडतोय, हवामान खात्याने सांगितलं की पुढचे पाच दिवस रेड अलर्ट आहे. मला मागचा अनुभव आहे, ज्या ज्या वेळा हवामान खातं सांगतं त्याला उलट होतं. आज आम्हाला वाटलं पाऊस जास्त आहे, पण आम्ही सांगितलं मोजकेच कार्यकर्ते घेऊन येऊया, आता पाऊस नाही. रोहित पवारांनी सांगितल्याप्रमाणे आज आम्ही हा प्रश्न घेऊन जाऊ, एमडींना आणि शासकीय अधिकाऱ्यांना सूचना देऊ. या संदर्भामध्ये त्यांनी निर्णय घेतला नाही तर स्थानिकांना जागा आणि त्यांच्या साडेबारा टक्क्याचा हक्क मिळवण्यासाठी आणि वीज प्रश्नाच्या संदर्भातून एक महामोर्चा या ठिकाणी महाविकास आघाडीच्या सर्व नेते मंडळींच्या उपस्थितीमध्ये काढण्याचा निर्णय आपण घेऊ. ही इशारा मी आज या ठिकाणी सिडको आणि प्रशासनाच्या पोलीस डिपार्टमेंटला सांगू इच्छितोय. लढाई काय, चंद्रकांत पाटलांनी सांगितल्याप्रमाणे बाबासाहेब बाबाराम साहेब तुम्ही लोकांसाठी लढता. दिबा पाटलांनी दाखवलेला मार्गदर्शन आपण चालताय. ज्यांनी त्याग केला, ज्यांनी नवी मुंबई वसवली, ज्यांनी डीएनपीटी वसवली, ज्यांनी उरण वसवलं, ज्यांनी सीबीडी वसवली, ज्यांनी पनवेल वसवलं, ज्यांनी खारघर वसवलं, ज्यांनी एअरपोर्ट वसवलं, या लोकांच्या असलेल्या त्यागातून ही मुंबई, नवी मुंबई उपस्थित झाली. मला अभिमानाने सांगावं लागेल, एक नेता असा होता ज्यांनी प्रगतीवर तिथल्या स्थानिक भूमिपुत्रांना विश्वासात घेतला आणि महाराष्ट्रामध्ये पहिला निर्णय घेतला की साडेबारा टक्क्याचा अधिकार हा स्थानिक भूमिपुत्रांना विकासात दिला पाहिजे. त्याचं नाव होतं शरदचंद्रजी पवार साहेब होता. त्यानंतर या स्थानिक भूमिपुत्रावर कोणी न्याय देण्याची भूमिका घेतली नाही. नेते लढले पण स्वतः मोठे झाले, नेते लढले पण स्वतःच्या कार्यकर्त्यांना मोठं केलं, पण स्थानिक भूमिपुत्र आहे तिथेच राहिला. आज आम्ही आश्वासन करण्यासाठी आलेलो आहोत. त्या स्थानिक भूमिपुत्रांना आम्ही आश्वासित करतोय की आपण ठामपणाने एकत्रित उभं राहूया. आता उल्लेख केला दिबा पाटलांच्या असलेला त्यागाला उचित स्थान द्यावं म्हणून आपण मागणी केली, एअरपोर्टला नाव द्यावं म्हणून सांगितलं. तुम्ही तिथे आमदार खासदार निवडून तुमच्या पक्षाचे आणले, परंतु आजही त्या एअरपोर्टचा निर्णय तुम्ही घेतला नाही. आज दिबा पाटलांचा आठवण एवढ्यासाठी येते आहे. हे परवाच्या दिवशी सुद्धा भाई जयंत पाटलांच्या आणि तुमच्या उपस्थितीमध्ये झालेल्या तुमच्या वर्धापन दिनाला आलो होतो. आपण खारघरला वर्धापन दिन या ठिकाणी संपन्न केला. लोकांमध्ये जोश आहे, कार्यकर्त्यांमध्ये लढण्याची ताकद आहे. एकच विषय आहे, दिशा दाखवण्याचा विषय आहे. अनेक वर्षापासून आजही आमच्या भूमिपुत्रांना जमिनी मिळत नाही, आजही ते लढताय. आणि बांधकाम केलं की लगेच सिडको नोटीस पाठवते की तुम्ही बेकायदेशीर बांधकाम केलं, तुमचं पाडून टाकणार आहे. अरे आम्ही काय केलं, आम्हाला रेग्युलाइज करा, आम्हाला नियमित केलं जात नाही. परंतु ब्रिटिशांनी घेतलं जमीन सरंजाई रद्द केली, एकदा बिडवलकरची केली नाही. या देशामध्ये, या राज्यामध्ये जेवढे राजे महाराजे होते त्यांच्या जमिनी रद्द करण्याचा आणि सरकारी जमीन करण्याचा भूमिका त्यावेळेला यशवंतराव चव्हाणांपासून असलेल्या सरकारने घेतली. आज मला एकच सांगायचं आहे, मग या असलेल्या जमिनीच्या संदर्भात मला माहित नाही, पण मला पत्रकारांनी सांगितलं, आज पत्रकार परिषद झाली, त्यांनी सांगितलं सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टामध्ये हा विषय आहे. सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टात विषय असताना या संदर्भामध्ये मला अजून न्याय मिळायचा आहे. माझा प्रश्न सिडकोला, जर बिडवलकर असे म्हणत असेल हायकोर्टात आणि सुप्रीम कोर्टात केस आहे, मग यामध्ये केस असताना सुद्धा ती जमीन त्यांच्या नावावर करण्याच्या बाबतीमध्ये आपण या ठिकाणी का निर्णय घेतला, हा जाब आम्हाला विचारायचा आहे. आणि म्हणून हा जाब विचारण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. सविस्तरपणे आम्ही बोलू, परंतु मला एवढंच सांगायचं आहे, या जमिनी ज्या सरकार जमीन झालेल्या आहेत, त्या जमिनी ज्या सिडकोच्या माध्यमातून ताब्यात घेतल्या आलेल्या आहेत, त्या जमिनी जर सरकारच्या जमा असतील तर त्या स्थानिक भूमिपुत्रांना दिल्या पाहिजे, ही मागणी आमच्या आजच्या मोर्चाची आहे. आणि तशा पद्धतीचा निर्णय घ्यावा. जिथे जिथे जमिनी सिडकोच्या आहेत, जिथे जिथे जमिनी सिडको आहे त्याचा लिलाव करते. आश्चर्य आहे रोहितजी, मागच्या महिन्यामध्ये सिडकोच्या भूखंडाचा लिलाव हा जागतिक विश्वविक्रम करणारा लिलाव झाला. गुंठ्याला इतका भाव झाला. अरे तुम्ही जमिनी विकून धंदा करता. सिडको व्यवस्थापन हे लोकांच्या सेवेसाठी, योजनेसाठी आहे, विकसित करण्यासाठी आहे. आता तुम्ही तिसरी मुंबई करताय, तिथल्या लोकांचा विरोध व्हायला लागला कारण ह्या लोकांना न्याय मिळाला, आम्हाला कसा मिळणार? तुम्ही या जमिनी विकून पैसे कमवण्यापेक्षा त्या जमिनी स्थानिक भूमिपुत्रांना द्याव्या, अशा प्रकारची मागणी आमच्या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही करतो आहे. ही लढाई आहे, ही लढाई स्थानिक भूमिपुत्रांसाठी कोण उभं राहिलं नाही, तर या लढाईची आज वात आम्ही पेटवलेली आहे. ही लढाई स्थानिक भूमिपुत्रांना न्याय मिळवून दिल्याशिवाय माघार घ्यायची नाही, अशा प्रकारचा निर्णय आजच्या मोर्चाच्या माध्यमातून आपण करतो आहोत. हे करत असताना एकतीस तारखेला पण मोर्चा काढला होता. आपल्याला शंभर मीटरच्या पुढे गावठाण हद्द वाढवून दिली होती, ते नियमित करण्याचं सांगितलं. आपली मागणी पाचशे मीटरच्या पुढे करावी. पाचशे मीटरच्या गावठाणामध्ये आम्ही जे लोकांनी घरं बांधले ते रेग्युलेट करावे. आज आम्हाला नोटीस येत आहे, ते नियमित करण्यासाठी सरकारने निर्णय घ्यावा अशी आमची मागणी आहे. आणि एवढंच नाही तर बेकायदेशीर बांधकाम केलं म्हणून ज्यांना नोटीस आलाय त्यांना नियमित करावा. तुम्ही बिल्डरला एफ एस I देताय, तुम्ही बिल्डरला टी डी आर देताय, मग ते आमच्या लोकांना का देऊ नये ही प्रामुख्याने मागणी आहे. आणि ज्या लोकांना घरं गरीब लोकांसाठी पंतप्रधान आवास योजना नाव दिलं आणि घरासाठी योजना राबवली, एक लाख घरं दिली गेली होती दोन हजार तेवीस ला. निवडणुकीच्या अगोदर जमिनी ताब्यात घेऊन निवडणुकीचा खर्च काढण्यासाठी हा मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी निवडणुकीचा हा निर्णय गेला गेला. आज त्यांची किंमत एक्क्याऐंशी लाख रुपये आहे. ते घराची किंमत कमी व्हावी एवढा तीन चार विषयावर आपण मोर्चा काढतोय. ही सुरुवात आहे. मी खात्री देतो, ही लढाई जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत थांबवायची नाही. आमच्या प्रमुख नेत्यांचा विश्वास आहे. तुम्ही साथ द्या, विजय हो. आपण आता मोर्चाने जाताना चार चारच्या लाईनीने जाऊया. त्याचबरोबर बी एम टी सी कामगार यांना न्याय मिळत, कोणालाच न्याय मिळत नाही, त्याच्यासाठीच आपण लढायला उभा राहिलो. ज्यांना ज्यांना न्याय मिळत नाही त्यांनी त्यांनी आता अर्ज करा. हळूहळू हळूहळू हा सागर बनू आणि हा समुद्र ज्यावेळा उठेल, जो उचलेल त्यावेळा सिडको आणि त्यांच्या भ्रष्टाचाराला भुईसपाट करतील. त्यामध्ये जे मंत्री असतील, जे अध्यक्ष असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, अशा प्रकारचं मागणी आपण करतोय. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद सन्माननीय प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे साहेब. चला, साऊंड ऑपरेटर साऊंड ऑपरेटरची गाडी ढोल ताशा पथकासमोर येईल, तोपर्यंत सर्वांनी.
आता मला लक्षात नाही खाली. मी जर काम मीटिंगमध्ये.
हॅलो हॅलो हॅलो, सर्व माईक सिस्टीम पुढे राहील. कृपया सगळ्या पदाधिकाऱ्यांनी मागे थांबायचं आहे. रोहित दादा तसेच या मोर्चाचे जे नेतृत्व करतायत ते सर्व मंडळी मागे आहे. कृपया कोण मोर्चाचे जे नेतृत्व करतायत ते सर्व मंडळी मागे आहे. कृपया कोण आघाडीचा, महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा राजीनामा.